नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने अतिशय चविष्ट आणि पौष्टिक कांद्याच्या पातीची रस्सा भाजीची रेसिपी. पोळी भाकरी कुस्करून खाण्यासाठी ही भाजी खूप चविष्ट लागते बघा. पारंपरिक रेसिपी आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजी बनवण्यासाठी बघा इथे मी पूर्ण एक अशी कांद्याच्या पातीची एक जुडी घेतली होती बघा. सुरुवातीला ही भाजी मी व्यवस्थित अशी निवडून घेतली, त्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली बघा. त्यानंतर ही मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे. कट करताना थोडीशी बारीकच कट करायची आहे, म्हणजे व्यवस्थित मस्त शिजली जाते बघा. पाववाटी इथे मी मठाची डाळ घेतलेली आहे. या डाळीऐवजी तुम्ही मुंगाची किंवा हरभऱ्याची डाळ सुद्धा वापरू शकतात, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने करण्यासाठी इथे मी मठाची डाळ वापरलेली आहे बघा. डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि भिजण्यासाठी ठेवायची. यानंतर गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये अर्धा वाटी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे चांगले मस्त खरपूस भाजून घ्यायचे, त्यानंतर थंड करायचे आहे बघा. त्याच कढईमध्ये आपण मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या घेताना बघा मी अशा पोपटी कलरच्या घेतलेल्या आहे, जास्त पूर्ण अशा हिरव्या कलरच्या घेतलेल्या नाही आहे, कारण हिरव्या कलरच्या मिरच्या या खूप तिखट असतात बघा. पोपटी रंगाच्या मिरच्याची साल सुद्धा थोडीशी अशी जाड असते, त्यामुळे आपल्या भाजीत दाटसरपणा येऊन भाजी अतिशय खायला छान लागते. शिवाय ह्या मिरच्या तिखट सुद्धा कमी असतात, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी अधिक करू शकतात बघा. अशा ह्या मिरच्या थोड्याशा भाजून घेतल्यामुळे भाजी आपल्याला खाताना अशी उगीर अजिबात लागत नाही. त्यानंतर या मिरच्यांमध्ये 2 चमचे मी धने घालून घेतलेले आहे आणि 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहे. आणि आता हे धने जिरे सुद्धा या मिरचीसोबत मस्त असे भाजून घ्यायचे आहे बघा. व्यवस्थित असे भाजले गेले की लगेच थंड करून आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात यामध्ये मी थंड करून काढून घेतलेले आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याची सुद्धा मी ते साल काढून घेतलेले आहे. आणि आता आपण हे एकत्र असा वाटून घेणार आहोत बघा. त्यामध्ये गरजेनुसार पाणी घाला आणि याची अशी मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला या पद्धतीने. अजिबात जाडसर न होता अगदी बारीक पेस्ट तयार झालेली आहे बघा. गॅसवरती कढई हलकीशी गरम करून त्यामध्ये 2 ते 3 पळ्या आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आणि तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली गेली की त्यामध्ये लगेच आपल्याला अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी छान तडतडली गेली पाहिजे, म्हणजे आपली फोडणी अशी छान तयार होते. यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि वाटणसुद्धा आपल्याला पूर्णपणे तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे बघा. वाटण तेलात टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही अगदी स्लो ठेवा, म्हणजे छान असं परतलं जाईल. त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. हळद जास्त घालू नका.
अगदी थोडी घालायची आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. रात्रीच्या जेवणामध्ये वरण भात, पोळी, भाजी असा सगळा स्वयंपाक करायचा जर कंटाळा आला असेल तर अगदीच ही भाजी तुम्ही अशी रस्सा भाजी जर केली आणि त्यासोबत भाकरी किंवा पोळी खाल्ली तर मस्त असं देखील कुस्करून खाता येते बघा. वाटणसुद्धा तेल सुटेपर्यंत परतलं गेलं आहे. आता यामध्ये आपण कट करून घेतलेली कांदापात घालून घ्यायची आहे. कांदापात कोवळी असल्यामुळे लगेच शिजली जाते बघा, त्यामुळे अगोदर मसालाच आपल्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे बघा. कांदापात कट केल्यानंतर आपल्याला खूप प्रमाणात दिसते, पण जेव्हा थोडीशी शिजली जाते तेव्हा ती अतिशय कमी प्रमाणात होते. ही कांदापात आता तेलामध्ये मस्त अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे यामधील उग्रपणा कमी होतो आणि खायला एकदम मस्त लागते ही भाजी. भाजीमध्ये अजिबात पाणी घातलेलं नाहीये तरी सुद्धा बघा अशी मस्त भाजी दिसते. भाजीमध्ये मीठ घातलंय, मिठामुळे या भाजीला स्वतःच पाणी सुटलंय बघा. ही मटाची डाळ सुद्धा भिजायला इतक्यात भिजली जाते बघा, ही सुद्धा मस्त अशी छान भिजलेली आहे. आता ही सुद्धा आपल्याला या भाजीमध्ये घालून घ्यायची आहे आणि एक सारखं सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ भाजी हे सर्व एकत्र असं मस्त शिजलं जाईल. गॅसची फ्लेम अगदीच मोठी ठेवून आपल्याला ही भाजी 2 ते 3 मिनिटे खदखदवून अशी शिजवून घ्यायची आहे. बाजारात घेतलेली ही कांदापात अगदीच कोवळी असते, त्यामुळे ही लगेचच शिजली जाते बघा. तसं गावाकडे कांद्याची पात अशी तोडून आणली जाते तर ती थोडीशी निब्बर असते बघा. उकळत्या पाण्यात तिला शिजवून घ्यावं लागतं, नाहीतर ती अगदीच अशी आमसूल लागते.
हे बघा, 4 ते 5 मिनिटांनंतर ही भाजी मस्त अशी शिजली गेली आहे. यामध्ये आता आपण वाटणाचं जे पाणी होतं ते सुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्हाला किती प्रमाणात भाजी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. 2 मिनिटांसाठी परत ही भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता भाजीला रंग किती छान आलेला आहे आणि अशी परफेक्ट मस्त अशी शिजली गेली बघा. डाळ सुद्धा यामधली अगदी अशी परफेक्ट शिजली आहे. आता गॅस बंद करायचा आणि गरमागरम ही कांदा पातीची भाजी आपल्याला खायला घ्यायची आहे बघा.
भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात, अगदी अशी ही मिळून आलेली आहे. 4 ते 5 जण या भाजीमध्ये आरामशीर जेवू शकतात बघा. पोळीसोबत किंवा भाकरीसोबत तर अप्रतिम ही भाजी खायला लागते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भातावर सुद्धा ही भाजी खाऊ शकतात. तर तुम्ही सुद्धा अशी कांदापातीची ही भाजी करून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल बघा. तर कांदापातीची ही रस्सा भाजी कशी झाली आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.